गेल्या चार दिवसापासून मान्सूनपूर्व पावसाने कोकण किनारपट्टी भागात असेल किंवा कोकणात असेल संपूर्ण हाहाकार माजवलेला आहे. ह्या पावसाने अक्षरशः कोकणाला झोडपून काढलेला आहे. न नुसतं कोकणालाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला या पावसाने हादरा दिलेला आहे. ह्या पावसामुळे जनजीवन जे आहे हे विस्कळीत झालेलं होतं. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी या पावसा पावसाने कहर केला होता. काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळलेला होता. काही ठिकाणी नुकसानीच्या घटना देखील घडलेल्या होत्या. एकंदरीतच पाहिलं तर अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा जो पट्टा निर्माण झाला त्याचा परिणाम म्हणावा असा हा पाऊस या ठिकाणी आहे. आणि हा मान्सूनपूर्व पाऊस जो आहे हा पावसाळ्यापेक्षा देखील अधिक प्रमाणात या ठिकाणी बरसताना आपल्याला पाहायला मिळाला. आपण सध्या कोकण किनारपट्टी भागात आहोत आणि कोकणासाठी हे दोन दिवस जे आहेत हे महत्त्वाचे आहेत. त्या दोन दिवसामध्ये हा जो अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा जो पट्टा निर्माण झालेला आहे त्याचा जो प्रवाह आहे तो हा कोकण किनारपट्टी भागातून पुढे सरकणार आहे. हा रत्नागिरी ते दापोलीच्या दरम्यान हा जो प्रवाहाचा पट्टा आहे हा सरकणार आहे आणि त्यावेळेला कोकण किनारपट्टी भागावर जे आहे हे ताशी पंचेचाळीस ते पंचावन्न किलोमीटर वेगाने वारे वाहणार आहेत आणि त्याचा परिणाम जो आहे हा कोकण किनारपट्टी भागावर दिसण्यात येणार आहे. एकंदरीत जर पाहिलं तर रत्नागिरीपासून दापोलीपर्यंत हा जो कमी दाबाचा पट्टा सरकणार आहे किंवा इथून जो पास होणार आहे त्यावेळेला कोकण किनारपट्टी भागात जो आहे तो त्याचा परिणाम जो आहे हा दिसणार आहे. त्याची तीव्रता किती आहे हे सांगणं आता तरी निश्चित नसलं तरी हवामान खात्यानं पूर्णपणे सतर्क राहण्याचे आवाहन नागरिकांना केलेलं आहे. आणि कोकण किनारपट्टी भाग असेल किंवा घाट माथ्यावरचा भाग असेल येथील नागरिकांनी देखील स्वतःची काळजी घ्यावी आणि सतर्क राहावं असं देखील आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. या वेळेला ज्या वेळेला हा कमी दाबाचा पट्टा ज्या वेळेला इकडनं पुढे सरकणार आहे त्यावेळेला या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे आणि वाऱ्याचा वेग जो आहे तो पंचेचाळीस ते पंचावन्न किलोमीटरच्या दरम्यान असणार आहे. त्यावेळेला या वाऱ्याचा किंवा या पावसाचा कोकण किनारपट्टीवर काय परिणाम होईल हे आत्ता तरी सांगणं शक्य नाही. मात्र येणाऱ्या दोन दिवसामध्ये या किनारपट्टी भागाचा आहे पूर्णपणे सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनानं केलेलं आहे आणि त्यामुळे नागरिकांनी देखील काळजी घ्यायची आहे आणि पूर्णपणे प्रशासनाला सहकार्य करायचं असं देखील प्रशासनाने आवाहन केलेलं आहे. अरबी समुद्रात कमी दाबाचा जो हा पट्टा निर्माण झाला आणि त्यामुळे गेल्या चार दिवसापासून कोकणात जर आपण पाहिलं तर अनेक घटना घडलेल्या आहेत. त्याच्यामध्ये रेल्वे असेल तर रेल्वे रुळावर देखील दरड कोसळली होती आणि काही काळ रेल्वे सेवा जी आहे ती ठप्प झालेली होती. याचा परिणाम आपण जर पाहिला तर पर्यटनावर देखील झालेला आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात आणि कोकणातलं निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेण्यासाठी पर्यटक या ठिकाणी येत असतात. त्यांना मात्र हिरमोड त्यांचा हिरमोड झालेला आहे, त्यांना माघारी परतावे लागलेला आहे. याचा परिणाम जो आहे तो मच्छीमारीवर देखील झालेला आहे. एकतीस मे पर्यंत मच्छीमारी चालू असते, परंतु या पावसामुळे आणि समुद्रात झालेल्या परिणामांमुळे पूर्णपणे मासेमारी जी आहे हे प्रशासनाला अचानक बंद करावी लागली. त्यामुळे माशाचे दर जे आहेत ते गगनाला भिडलेले आहेत. काही ठिकाणी पडझडीच्या घटना देखील घडल्या. त्यामुळे एकंदरीतच पाहिलं तर अरबी अरबी समुद्रात जो कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला त्याच्यामुळे जो मान्सूनपूर्व पाऊस जो बरसला त्यांना मात्र कोकण किनारपट्टी असेल किंवा महाराष्ट्रात असेल पूर्णपणे सगळीकडेच कहर केल्याचं चित्र पाहायला मिळालं. आता येणारा जो दोन दिवसाचा कालावधी आहे त्या दोन दिवसाच्या कालावधीमध्ये या ठिकाणाहून जो कमी दाबाचा पट्टा पुढे सरकणार आहे तो न नक्की कोकण किनारपट्टीला काय परिणाम करतो किंवा कोकण किनारपट्टीवर काय घडामोडी घडतात हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. Sachin Sawant, news eighteen Lokmat, Ratnagiri.